लोकसभेच्या निवडणुकीचं घोडं मैदान मे महिन्यात गुलालानं न्हाणार आहे. पण गुलाल कुणाच्या अंगावर पडणार, कुणाच्या नावानं कोण शिमगा करणार याची उत्सुकता राजकीय कार्यकर्त्यांना लागली आहे. निवडणुकीच्या आधी शिमग्याचा सण येणार आहे. एकमेकांच्या पक्षांच्या नावानं बोंबाबोंब तर होणारच, आरोप प्रत्यारोपाच्या फायरा झाडत पैजेचा विडाही मांडला जाणार आहे. पैजेचा विडा मांडताना एक हौस पुरवा राया हे वगनाट्यही रंगणार आहे. आणि विशेष म्हणजे वगनाट्यासाठी प्रसिद्ध असलेल्या अकलूजकरांना राजकीय वगाचा अंदाज येऊ लागलाय. स्पष्टच बोलायचं तर राष्ट्रवादीचे पक्षाध्यक्ष sharad pawar यांनी लोकसभेच्या निवडणुकीत महागठबंधनाचं सूत्र देशभरातील प्रादेशिक पक्षांना सांगितलं. प्रत्यक्षात महाराष्ट्रामध्ये काँग्रेसच्या हातात राष्ट्रवादीचं घड्याळ बांधून निवडणूक जिंकायचं स्वप्न अनेक उमेदवारांनी उराशी बाळगलंय. गुजरातच्या मोदींच्या लाटेत 2014 साली भाजप पक्षानं दिल्ली काबीज केली आणि महाराष्ट्रात हात फ्रॅक्चर झाला तर घड्याळाचे काटे गरागरा फिरून मोडून गेले. नशीब चांगलं म्हणून तास काटा, मिनिट काटा, सेकंद काटा आणि नेहमीचा आपला 12चा काटा तेवढे वाचले. आता मात्र पश्चिम बंगालच्या उपमहासागरातून निवडणुकीचं वादळ तयार झालंय आणि सह्याद्रीच्या डोंगर कपाऱ्यात येऊन थांबलंय. राजकीय गणितही तसंच आहे. पंतप्रधान कोण होणार याचा ABC formula तयार आहे. तसं पाहिलं तर महागठबंधन म्हणजे आमच्या गावाकडच्या खड्ड्यातून धडाधडा आवाज करत जाणाऱ्या ST सारखंच. प्रत्येक बाकडं प्रादेशिक पक्षानं बुक करून ठेवलंय. ड्रायव्हर कोण आणि कंडक्टर कोण याचा काय पत्ता नाही. सध्या तरी विना थांबा दिल्ली असा प्रवास ठरलाय. पण कुणाचा पत्ता कुणी कट करायचा यामध्ये माहीर असलेल्या बारामतीकरांना 50-50चा कानमंत्र देऊन भविष्यातील सत्ताही 50-50च असा होरा बांधलाय. पण महाराष्ट्रातील बेरजेच्या गणितात राजकीय दमछाक होऊ लागलीय. कुणाची जागा कुठली आणि कुणाच्या खांद्यावर कुणाचं ओझं पडणार याची चिंता सर्वच शिलेदारांना लागलीय. त्यातच भाजपच्या गिरीश महाराजांनी बारामतीही जिंकू अशी सिंह गर्जना केली आणि राजकीय वादाला सुरुवात झाली. बारामती जिंकणारा अजून जन्माला यायचाय असं बारामतीच्या दादानं दमच ठोकला. तेवढ्यात अकलूजकरांना डावलून माणच्या सुटाबुटातील प्रभाकरांना यंदा माढ्याचं तिकीट द्यायचं असं ठरलं. आता साहेबांच्याच मनात आल्यानंतर सगळ्यांनीच धास्ती घेतली आणि परिवर्तन यात्रेमध्ये प्रभाकरांनीही उडी घेतली. फलटण, माढा, खटाव या भागात प्रभाकर देशमुखांची जोरदार चर्चा सुरू झाली. विशेष म्हणजे त्यांच्या वाढदिवसाला काँग्रेसच्या जयकुमार गोरेंनी आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या रवी तुपेकरांनीही हजेरी लावली. एकमेकांना टाळ्या देत राजकीय समीकरणं ठरू लागली आणि अकलूजमध्ये मोहित्यांच्या समर्थकांची डोकेदुखी वाढली. अनेकांनी जाहीरपणे नाराजी व्यक्त केली. त्यावेळी मला पण उमेदवारी द्या असं फलटणच्या संजीव राजेंनी आरोळी ठोकली. एकीकडं एक एक जागा महत्वाची असा दृढ संकल्प बांधून साहेब रणनीती करू लागलेत.
त्याला माढ्यातून वाटाण्याच्या अक्षता लागण्याची वेळ आलीय. शेवटी महत्वाच्या पदाधिकाऱ्यांची बैठक झाली आणि साहेबांनीच आता माढ्यातून निवडणूक लढवावी अशी तहाची बातमी बाहेर काढली. तर फलटणच्या रामराजेंनी sharad pawar साहेबांनी साताऱ्यातून निवडणूक लढवावी अशी आरोळी ठोकली. राजकीय समीकरणं बदलत असतानाच भाजपचे Amit Shah पुण्यावर चालून आले आणि पुणे जिल्ह्यातील तीनही लोकसभेच्या जागा जिंकण्याची वल्गना केली. दरम्यान पवार साहेबांनी या वयात माढ्यातून निवडणूक लढवू नये अशी प्रतिक्रिया कोल्हापूरच्या चंद्रकांत दादांनी दिली आणि 43वी जागा बारामतीचीच असा दावा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी केलाय. या गोष्टीचा राजकारणामध्ये हल्लाबोल झाला. राजकीय वल्गना ऐकून बारामतीच्या खासदार supriya sule यांना धस्स झालं, कारण साहेब आता बारामतीतून निवडणूक लढतात की काय, म्हणजे मी आता माढ्याला जायचं का, असं दिलखुलास वक्तव्य जेजुरी खंडोबाच्या साक्षीनं कार्यकर्त्यांसमोर व्यक्त केलं. पण साहेबांचं गणित साहेब ठरवतील. तोपर्यंत बारामतीवर चाल करून येणाऱ्या कमळाबाईला रोखण्यासाठी कार्यकर्तेही पुढे सरसावले आहेत. मुंगेरे लाल की हसीन सपने असा डायलॉग मारत सोशल मीडियातून टीका होऊ लागली आहे. पंचायत समित्या, नगरपालिका, जिल्हा परिषद सदस्य हे सर्व राष्ट्रवादीच्या बालेकिल्ल्यात असताना ज्यांना भाजपचा भोपळाही फोडता आला नाही त्यांनी baramati जिंकण्याची भाषा करू नये असं खुलं आव्हान सामान्य कार्यकर्तेही देऊ लागलेत. पण पुन्हा एकदा भाजपचे गिरीश महाराज संतापले आणि म्हणाले, baramati जिंकून दाखवूच. त्यामुळे राजकारणातील डावपेच नव्यानं मांडत पवार साहेब आणि अजितदादा यांना बारामतीमध्येच प्रचारात गुंतवण्याचा नवीन डाव सध्या तरी भाजपनं मांडलाय. आता बारामतीची जागा भाजपला की रासपला हे ठरायचंय. सध्या तरी उचलली जीभ लावली टाळ्याला म्हणे चला जाऊ baramati जिंकायला, असंच राजकीय वगनाट्य पाहायला मिळतंय.